मतदानची जी प्रक्रिया होती ते शांततेने पार आम्ही पाडू शकलो. एक इन्सिडेंट झालेला होता सांगोला विधानसभा मतदारसंघमध्ये बूथ क्रमांक छियासीमध्ये एक मतदारांनी ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला होता. जी आम्हाला प्राथमिक माहिती भेटली आहे त्याप्रमाणे ते रॉकेल किंवा पेट्रोलचा यामध्ये वापर केला होता आणि यामध्ये जे बी यू आहे तो डॅमेज नाही झाला, पण तो कडसर झाला होता. तिथे जे प्रिसाइडिंग ऑफिसर, पोलिंग ऑफिसर आणि जे पोलीस होते त्यांनी लवकर ते पाणी वाणी टाकून ते आग वच विझवला. तरीसुद्धा बी यू जे होता ते कडसर झाला होता, पण डॅमेज नाही झाला होता. जे कंट्रोल युनिट आहे आणि जे व्ही व्ही पॅट युनिट आहे त्या त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला होता, ते इंटॅक्ट होते. आणि त्यामुळे म्हणून जे रिझल्ट्स आहेत, जे मत जे मतदान असते, जे वोट्स असते ते सी यूमध्ये स्टोर्ड असते, कंट्रोल युनिटमध्ये स्टोर्ड असते. तर त्यामुळे हा घटना घडल्यापर्यंत जवळपास चारशे तीन लोकांनी मतदान केले होते. त्यांचे जे चारशे तीन मत आहेत ते सी यूमध्ये आणि व्ही व्ही पॅटचे ड्रॉबॉक्समध्ये जे स्लिप असते ते इंटॅक्ट असल्यामुळे त्यावर काहीच परिणाम झाला नाही. जे चारशे तीन लोकांनी मतदान अगोदर केला होता, आधीच केला होता, त्यांचे मत व्यवस्थित आहे, ते सेफ आहे. हा इन्सिडेंट घडल्यानंतर जे तरुण युवक होता त्याला मी पोलिसच्या ताब्यात ताब्यात दिला आणि त्यांच्यावर कायद्याप्रमाणे कारवाई होईल. आम्ही पटकन जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, सेक्टर ऑफिसर पण तिथे पोहोचले, डी एस पी पण पोहोचले आणि तिथे ई व्ही एम मशीन आम्ही पूर्णपणे चेंज केला. कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट इंटॅक्ट होता, बी यू फक्त कर्सर झाला होता तो पण इंटॅक्ट होता. तरीसुद्धा कोणाला संशय नाही झाला पाहिजे त्यामुळे आम्ही एक नवीन ई व्ही एम सेट पूर्ण आणला आणि त्यावर मॉक पोल घेऊन पुन्हा मतदानची प्रक्रिया सुरू झाली आणि तिथे पण आता शांततेने ते पूर्ण प्रक्रिया संपली आहे आणि वोटिंग झालेलं आहे. आता सीलिंग सुरू होणार. प्रत्येक जे विधानसभा मतदारसंघ आहे तिथे जे रिसिव्हिंग सेंटर आहे तिथे पोलिंग पार्टी येत आहेत मशीनच्या सोबत, तिथे आम्ही रिसीव्ह करू आणि त्यानंतर आज रात्रभर तो विधानसभा मतदारसंघमध्ये जे स्ट्रॉंग रूम आहे तिथपासून आमच्या जे स्ट्रॉंग रूम आहे रामवाडी गोडाऊन तिथपर्यंत एक एक विधानसभा निहाय ते गाडी येईल, कंटेनर येईल पोलीस प्रोटेक्शनच्या सोबत आणि त्यानंतर आम्ही स्ट्रॉंग रूम आमच्या स्ट्रॉंग रूममध्ये ते सीलिंग करणार. उद्या अकरा वाजता जे माननीय ऑब्झर्वर्स आहेत फोर्टी टू Solapur आणि फोर्टी थ्री माढाचे, त्यांची उपस्थिती आणि कॅन्डिडेट्सचे उमेदवारांची उपस्थितीमध्ये पेपर्सची स्क्रुटिनी होईल अकरा वाजता आणि त्यानंतर आम्ही पुन्हा पुन्हा जे रामवाडी गोडाऊन आहे ते सील करणार. धन्यवाद.